हाय, हॅलो, नमस्कार, welcome to my YouTube channel.
Hello guys, तर हा आहे माझ्या दीदीचा यूट्यूब चॅनल, ज्याचं नाव आहे Shrutika Dhakne.
आणि
आणि ह्या चॅनलला तुम्ही ह्या चॅनलवरती तुम्हाला खूप फनी व्हिडिओ दिसणार आहे आहेत. तरी तुम्ही ह्या चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, आम्ही इथे कशासाठी जमलेलो आहोत या व्हिडिओतून तुम्हाला समजणार आहे थोड्याच वेळात. तर ही आहे क्यू, माझी भाची, हिचा आहे birthday.
आज आहे, हा इथं आहे
Wish you many many happy returns of the day Q.
Thank you.
हो बोल Q.
Happy birthday Q.
Thank you.
बस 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 बस.
कशी आहेस तू? बरी?
का पाहिजे का?
एका फुग्याला हात लावायचा नाही का?
पिलू डमू
हे ओळख करता बाळा. काकाला बोल जा, काकाला काकाला बोल जा.
काका बोल.
दीदी, फुग्याला हात लावू नका
ए द्या
आय डमू इकडे.
एका पण.
काका बोल. काका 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 का
द्या काका म्हणून.
दे इकडे, मी घालून टाकतो.
तुम्ही लावणा कॅडबरी आणा ती लगेच.
कॅडबरी खायची का तुला?
तुम्हाला पसंत तर मामा.
ती माझ्याकडे पटकन येत नाही,
हा का?
ती आलीच नाही पण माझ्याकडे अजून.
नको ते
काका कॅडबरी दे तुला, जा बघ त्यांच्याकडे बघ ना, बघ त्यांच्याकडे बघ.
हा,
काल भोगे होते नग भोगे.
वेदू, बर्थडे कोणाचा आहे? तुझा बर्थडे?
दीदीचा बर्थडे म्हणा,
मग कोणत्या दीदीचा बर्थडे?
क्यू दीदीचा बर्थडे, क्यू दीदीचा बर्थडे म्हणा.
ती दोनची आहे.
कोणाची क्यूची की
तुला कसं वाटतंय? शाळेत गेलती? चॉकलेट वाटले का? मग मैत्रिणी काय म्हटल्या तुझ्या?
हॅपी बर्थडे म्हणले.
तुला कोण आहे?
माऊ
मी कोण आहे?
माऊली म्हणा, माऊली माऊली की म्हण बाळा.
याला
मुलगी
लाज बरं जरा. अय आण ना मग.
एक लावतो इथं.
माऊली दाखव. माझं फुगाय म्हणा, माझं फुगाय सांगायचं, माझं फुगाय म्हणा, सांग ना.
दे, माझा आहे, माझा आहे.
माझं
कशी आहेस ग तू? बरी आहेस का?
अरे अरे अरे,
एकदम मस्त आहे मी. हा का? आणि हा आहे गुड्डू, मगाशी बोललास तुमच्याशी. आणि हा आहे नाना, मगाशी याला जर म्हटलं थांब तर थांब जरा थोडी पावडर लावून येतो.
काय बाळा वेद्या, हे बघ काका इकडं, तिकडं ते काका इकडं.
काका आहेत ना आपले? हे काका आहेत ना? ही कोण आहे?
ही माऊली म्हणा.
तिला एक कॅडबरी द्यायची आता.
कोण आली? मामी आली काय?
कॅडबरी कॅडबरी खाते ना तू?
मामी आली?
होय, कॅडबरी खाते ना?
लागेल तुला.
अय वेदुडी, वेदुडी.
मामी आली काय?
आणि इथं वेदुडीच्या मामीचं आगमन झालेलं आहे.
मामी मामी आणले बघ.
ओ ओ आणि इथे वेदूचे मामा आहेत.
नमस्कार.
कुठं चुकला? कुठं चुकला उड्या?
हा नंतर काढू.
आणि इथे आमचे सचिन दादा आहेत.
व्हिडिओ येते, फोटो
जरा चांगले फोटो काढा सगळे.
मला नाही काढता कुठं काढता येते?
कुठं कुठे कुठं कर कर कर.
वहिनी जाते, वहिनी.
वरून
नाही जमत म्हणजे आकडा हे झाली.
बिचारा गुड्डू.
सगळे ओळख.
ते माहिती नाही लाईनच्या जेवढं तेवढं.
बाळा इकडे बघ, फोटो काढ, आयफोन कडे बघ, आयफोन कडे बघ.
ऐक, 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 फोटो सांगतो ऐक.
फोटो फोटो वहिनी नंतर
दाजींकडून शिकवा तुम्ही, शिका तुम्ही.
असं धरलं ना फोटो.
ओ वहिनी दोन मिनिटं, दोन फोटो घ्या.
हा
इकडे बस.
व्यवस्थित दादाजी.
इकडे बघा,
दाजी काढतात, दाजी थकले की मग मी काढते.
ए, तुम्ही खाली बसून घेता.
हा
अनु खाली बसा.
इकडे बघा.
का
ते दाजी काय म्हणते वहिनी?
खाली बसून घेता का म्हणते ती.
ती म्हणतीये का?
या याला ओळखी तुझे.
केक पाहिजे का?
ए बघ दादा.
थांब, केक द्यायचा थांब.
देऊ का तुला काढून फोटो?
काका द्या म्हणा.
हा फोटो काढा.
हम्म.
अंकिता
उघडायचंय का हे करून व्हिडिओ मध्ये?
बॉटल घाल की डायरेक्ट खाली बॉटल घाल केक कापायला.
दाजी हा केक कापायच्या आधी ओ धरा.
ए जवळ ये.
घाल घाल घाल.
नाही का?
अरे घाल.
छोटी आहे का बघा, थोडी मोठी म्हणजे बारीक करा तिच्या बोटाची.
नाही ते होत अशी कमी जास्त कमी जास्त कर ना.
नाही पिळायची आहे, छोटी करता येते ना.
इकडे अशी कर ना, फिरव ना, कमी कर ना.
जागेवर डायरेक्ट जागेवर.
केक कापता येतो बरं, राहू दे आता.
घेऊ
हा राहू दे अशी कर.
खाली बस. तीन भेटू.
इकडे बघ केव.
खाली बस.
Rudra. Happy birthday to you, happy birthday dear Aaradhya, happy birthday to you.
हिला दाबा ना.
आराध्य आहे का?
हे फुक ना, हे फुक ना बाळा, हे फुक ना.
अरे पडल पडल आता.
टेबल पुढे टाकले शेण.
खा की थोडा.
बस.
अरे खा की.
तिची लिपस्टिक खराब होते.
लिपस्टिक खराब होती म्हणून पोरगी केक खाय ना.
काय?
ए ना फोटो
फोटो काढा रे, फोटो साठी
किती मोठा केले
थोडं थोडं एवढं थोडं नको करू. बारीक कर, थोडं बारीक कर.
होऊ दे खराब. वेडाबाई.
काही
केक आणणार आहे बाकीचे लोक मग केक आणणार.
आम्ही हे घेतलंय.
थांबा, हे घेऊ दे.
अय्यो लय अडचण आहे.
खा ना, खा ना, लय भारी.
आणि छान लागलं बरं का.
झाला आता.
झाला आता उठा आता, होय
बर्थडे.
व्हिडिओ काढा.
माग आता हे डाव साईड लावतो.
आणखी भर मग. चला चला चला.
ते दुसरं घे, दुसरं दुसरं.
उठा. कुठे आता धोका ते?
मम्मी देतो फक्त कॅडबरी काय
पापा ड्युटीला गेले का?
इकडे लावायला पाहिजे तिथे लय अडचण होते. नाना नाना बसला नाना.
तू खा आता. नाही राहत राहत नंतर उद्या दे की आता सर.
अरे इकडं अडचण होते रे.
त्यांना दिलं नाही.
देते देते
मला म्हणा खायचं केक, माऊला म्हणा
हो दादा.
मला दे ना वेदुडी,
केक खायचं का?
एवढं केक नाही झाला मग.
मला दे, मला दे का दे ना मला.
काय मी मग जाऊ दे. ए, जाऊ दे आपला. ए, आमच्या जागेत.
कोणी केलं तुला फर्स्ट विश?
माझी माऊ.
हा हा का? तुझी फेवरेट माऊ कोणती आहे?
सुट्टी का माऊ?
हा का? ही माऊ नाही तुझी फेवरेट?
नाही, लय खडूस आहे.
काय करते ती तुला?
लय मारती.
मारते?
हा.
आणि मी काय करते?
ही लय प्रेम करते.
आज आज लय प्रेम होतं चाललंय, हाय का नाही?
हा.
आता आवरायचं ना तुला?
हा.
ड्रेस घालणार आहे ना?
हा.
हा, मग ड्रेस घातल्यावर भेटू आपण. हा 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 घालू.
हा, असं घालणार आहे मी.
तू नको.
त्यांच्यासाठी चपात्या लाटायला ठेवल्या होत्या.
आणि अनु इथं चपात्या करतेय बघा.
ए उ- हे डब्बा उघडा कर, डब्बा उघडा कर.
कोणता? हा का?
आणूची चपाती बघा ना, त्याला किती चपाती करावं लागते बघ हातात.
एवढ्याशा चपात्या करते अनु, मोठ्याला लाटव जरा.
ए बाई, चांगलं खायचं, छोटं खायचं, चांगलं खायचं. चार चपात्या लाटायला त्याला चार चपात्या लाटायला.
अगं दोनच गेले पाहिजेत.
माझ्या चपातीची साईज मिनी साईज आहे. बाई, माझी केस कशी झाले. आणून दोन चपाती लाटीलेत म्हणतात म्हणजे की हा
आ?
आणूची केस आवरायला मी इथं हे बघा, इथं बट कापून ठेवली आपली सेटिंग बघा, केस विस आवरायला आहेत.
बघा
योगी ही ब्लॉक काढते इकडं.
हाय करा, हाय करा.
दोनशे रुपये कुठे टाकले
अनुच्या चपात्या पोरगी शिकली, प्रगती झाली.
बाहेर गेली खेळायला.
चपात्या, अरे माझी एवढी चपाती फुगत नाही अनु बाळा, तुझी एवढी कस काय फुगली?
जेवण केलं का? झोपलात म्हणलं. मी गणेश खेडकरची बायको आहे, गणेश खेडकरची.
आ? अग
किवडू ए किवडू, मला तुझी टिकटॉकची क्लिप दे ना.
फुगली फुगली. चपाती फुगली.
टिकटॉक नाही, ब्लॅक कलरची.
अगं दिली की
किती का चांगलं आवरलं ना तरी हयाच राडा पोरीची दे.
आबळे कोणी पाडले ते?
कशी खाते बघ ना.
निसते केक खाते निसते. अगं इकडून खा ना, ह्या इकडून खा, तिकडून नको खाऊ बाळा. हे बघा तुम
ते किती काय बघ, गोलू काय बोलते बघ तुला, गोलू काय म्हणते बघ ना. हा ते गोलू पण दादा म्हणतो केक खाली
गोलू ती एकाच पोराशी बोल.
केक खाली म्हणा.
के खायला ये.
बाळा चमचा सरळ करून खा, असा नाही खात.
मग मामी कुठे म्हणा, मामी कुठे म्हण, मामी कुठे.
मामी कुठे आहे मामी?
केक खाते म्हणा,
के खाते.
केक खायले म्हणा, केक खायले म्हणा.
के खायला ये.
तिची केस वाढ.